जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आहे अतिशय आनंदाची बातमी. सर्व शेतकऱ्यांचे होणार आहे 3 लाखापर्यंत कर्जमाफी. हो, तुम्ही एकदम खरं ऐकत आहे. शेतकऱ्यांचे होणार आहे आता 3 लाखापर्यंत कर्जमाफी. आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांची होणार नाही, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले टेलिग्राम हे जॉईन करा, कारण त्याच्यावर आपण सर्वप्रथम कर्जमाफीची काही योजनाची नवीन अपडेट आली की आपण त्याच्यावर देत असतो. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रासाठी अतिशय आनंदाची बातमी, शेतकरी मित्रांची होणार आहे 3 लाखापर्यंत कर्जमाफी. हो, एकदम खरं ऐकत आहे, 3 लाखापर्यंत तुमची कर्जमाफी होणार आहे. आता काही शेतकरी म्हणतात अजून त्याचा काही GR आला नाही, तुम्ही असं कसं बोलतात? तर नाही मित्रांनो, GR तर येणारच आहे. आता इलेक्शन झाल्यावर कोणाचे सरकार आले तरी सर्व शेतकऱ्यांची होणार आहे 3 लाखापर्यंत कर्जमाफी. आता ही जी कर्जमाफी त्यांना द्यावंच लागणार आहे आता, कारण त्यांनी ही घोषणा केलेलीच आहे. आता समजा ठाकरे साहेबांनी आणि पवार साहेबांनी यांनी सुद्धा घोषणा केली की आपले सरकार आले की 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू, व फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी पण घोषणा केली आपले सरकार आले तरी 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू. आता सरकार कोणाचे काय आहे ना, पण शेतकऱ्यांना तर कर्जमाफी भेटणारच आहे. आता या कर्जमाफीबद्दल नवीन अपडेट आली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर तर मी देईलच, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.